रायगडच्या रोहातील हरी नामदेव पांगळे वय 68, राहणार भुवनेश्वर दत्त मंदिर मागे पंचायत समिती कार्यशेजारी रोहा रायगड येथे गेले अनेक वर्ष वास्तव्यास आहेत. त्यांच्या मनात असलेली जिद्द, चिकाटी व नर्मदा मातेविषयी मनात असलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी गेल्या 23 नोव्हेंबर 2024 पासून रोहा ते मुंबई, मुंबई ते खंडवा व खंडवा येथून ओंकारेश्वर मंदिरापर्यंत रेल्वेने प्रवास करत ओंकारेश्वर मंदिर येथपर्यंत पोहोचले व यानंतर ओंकारेश्वर मंदिर ते ओंकारेश्वर अशी नर्मदा प्रदक्षिणा 3500 किलोमीटरचा प्रवास पायी पायी करत प्रदक्षिणा पूर्ण केली. प्रदक्षिणा घालण्याकरता दिनांक 23 नोव्हेंबर 2024 पासून सुरुवात करून ते 3 मार्च 2025 रोजी पूर्ण केले. ही प्रदक्षिणा एकूण 101 दिवस पायी चालून पूर्ण केल्यानं त्यांच्या मनाला एक आगळा वेगळा आनंद मिळाला व यापुढे दरवर्षी जाण्याची इच्छा आहे, परंतु आज माझी इच्छा पूर्ण झाल्यानं आनंद वाटतोय. हा संपूर्ण प्रवास करून ते आज रोहा रेल्वे स्टेशनला येताच त्यांचं औक्षण करून स्वागत केलं. त्यामुळे त्यांच्या मित्रपरिवाराकडून, कुटुंबातील नातेवाईकांकडून त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
प्रवास हा एकदम मस्त होता, कारण नर्मदा मैयाचीच कृपा ही होती की तिने माझ्याकडनं हे 101 दिवसात पूर्ण करून घेतलेली आहे. कारण तेथील सर्व मी वातावरण बघितलं, लोकांचे हाल बघितले, पण मला कृपा असल्यामुळे मला एकदम मी सुखरूप आलो आहे. मला काही इजा वगैरे त्रास काही झालेला नाही आहे. नर्मदा मैयाच्या कृपेने मी आज इथे आलेलो आहे परत.
कसा प्रवासाची तुम्ही सुरुवात केली, काय कल्पना होती तुमची?
कल्पना ही अशी होती की मी मागच्या वर्षी वाहन परिक्रमा केलेली होती, तेव्हा मी परिसर बघितला, मैयाला बघितलं, तेव्हाच वाटलं मला की चला एक पायी परिक्रमा करावी. आणि ती खरंच एक सुंदर अनुभव आहे हा, की परिक्रमा ही पायी करण्यात सुद्धा एक आनंद आहे. दिवसभरात नामस्मरण वगैरे व्यवस्थित होतं, एकटं चाललो तर, आणि सफल होतो माणूस की बाबा आत्मशांती चांगली मिळते. आणि तिथे जी सेवा मिळते ती एकदम उत्तम प्रकारची असते.
याच्यामध्ये आपल्याला कोणकोण
लहानांपासून तर म्हाताऱ्यांपर्यंत सर्व रिस्पेक्ट देतात आणि नर्मदे हर नर्मदे हरचा जयघोष चालूच असतो. आणि सेवा तर एवढी देतात की ती सेवा फक्त नर्मदा परिक्रमेमध्येच मिळायला बघायला मिळते. कारण का आज सकाळपासून चहा, बिस्किट, नाश्ता प्रत्येकजण घरी नेण्याची ओढ असते प्रत्येकाची की आमच्या घरी 5 मिनिट बसावं परिक्रमावासियांनी. हा त्यांचा एक ओढा चांगली आहे, त्यांचे प्रेम आपुलकी चांगली आहे. नर्मदा परिक्रमावासियांसाठी त्यांचे तत्पर आहेत, ते काही करायला तयार असतात ते.
यामध्ये तुम्हाला कोणते चांगले कोणते अनुभव आले?
अनुभव तर सर्व चांगले झालेत, कारण पॉझिटिव्हिटीच होती माझ्यात, तर त्यामुळे वाईटात पण मी चांगले शोधत होतो, त्यामुळे मला चांगलेच अनुभव आलेत.
वयाच्या 68 वर्षी ही परिक्रमा करण्याची, पूर्ण करण्याची इच्छा आली, हे लहानपणापासून इच्छा होती का?
हां, नाही, अचानक मागच्या वर्षापासूनच तयार उत्पन्न झालेले आहे ते. मागच्या वर्षी वाहन परिक्रमा केली तेव्हा मी बघितलं, नाहीतर काय एक माझं काय फिरण्याचा दृष्टिकोन असतो, पर्यटन हा माझा एक आवडता विषय आहे, त्यातून हे उत्पन्न झालेलं आहे की चला परिक्रमा करायची.
याच्या पुढे काय असेल तुमच्या मनात?
हां, आता याच्या पुढे माझी तर दरवर्षी माझी करण्याचा एक माझा उपक्रम आहे.
याच्या पुढचं कसं असेल?